नमस्कार स्वामी भक्त हो, जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला स्वामींची कथा सांगणार आहे. कथेचं नाव आहे हाड झाले सोन्याचे. गोपाळ नावाचा एक भक्त स्वामींची कीर्ती ऐकून अक्कलकोटला दर्शनास आला होता. स्वामींच्या सहवासात तो इतका रंगला की तो अक्कलकोटलाच राहू लागला. 4 वर्ष झाले तरी मुलगा येत नाही म्हणून त्याचे बाबा व काका अक्कलकोटला येतात. ते पाहिले चोळप्पांना चिरीमिरी देऊन स्वामींनी गोपाळला आपल्याबरोबर पाठवावं असं करू पाहतात. पण काहीही झाल्या गोपाळ परत यायला तयार नसतो. मग त्याचे बाबा आणि काका त्याला स्वामींसमोर समजवतात, अरे तू कुणाच्या नादी लागला आहे? या बाबांच्या अंगावर कपडेसुद्धा नाही आहे, हे तुला काय देणार? अरे तू व्यापाऱ्याचा मुलगा आहे. इथे जे 4 वर्ष वाया घालवले तेच व्यापाऱ्याला दिले असते तर किती तर धन कमवले असते. स्वामी मंदस्मित करत निमूटपणे सर्व ऐकतात. मग स्वामी म्हणतात, अरे गोपाळा, मुलांनी आपल्या वडिलांची वडीलधारी मंडळीचं ऐकावं, त्यांची आज्ञा पाळावी. तू आपल्या बाबा आणि काकाबरोबर आपल्या गावी जा. गोपाळ पहिले तयार होत नाही, पण स्वामी आज्ञा म्हणून होकार देतो. जाताना स्वामींना त्याला 2 भले मोठे हाडं देतात. स्वामी म्हणतात, अरे गोपाळा, तुझे बाबा आणि काका बरोबर बोलतात. आमच्याकडे तुला द्यायला काहीही नाही. हेच हाड आमची आठवण म्हणून घेऊन जा. गोपाळ त्या हाडांना हृदयाला लावून काळजीने नेतो. रस्ताभर त्याचे बाबा आणि काका स्वामींची थट्टा करतात. गोपाळ निमूटपणे ऐकत राहतो. घरी पोहोचल्यावर बाबा म्हणतात, अरे हाडं काय घरात ठेवणार, फेक त्यांना घराबाहेर. गोपाळ हाडं ठेवलेली पिशवी हृदयाला लावतो. त्याचे बाबा आणि काका बळजबरीने पिशवी हिसकावतात. त्यामुळे ती पिशवी खाली पडते आणि त्यातले हाड बाहेर पडतात. सर्वजण पाहतात तर काय हाड सोन्याचे झाले होते. गोपाळच्या बाबा आणि काकांना स्वामींच्या अधिकाराची प्रचिती येते. जन्मभर श्रम करून सुद्धा इतकं सोनं जमवता आले नसते. गोपाळ म्हणतो, या सुवर्णात माझा काहीच रस नाही, हे सोनं तुम्ही ठेवा, मी स्वामींकडे परत जातो. स्वामींकडे 2-4 दिवस चालणार, धन नाही मिळत, पण जन्म मरणाच्या फेऱ्यातून सोडवणारी मुक्ती मिळते. आपल्या जीवनाला गती मिळणं हाच मनुष्य जन्माचा परमोच्च हेतू आहे. मित्रांनो, हा कथेचा पहिला भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. लवकरच कथेचा भाग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. श्री स्वामी समर्थ.